व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाच्या दिवशी प्रेमाची गोष्ट दोन या बहुप्रतीक्षित चित्रपटाची पहिलीवहिली झलक प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंटकडून सर्वच चित्रपटप्रेमींसाठी व्हॅलेंटाईनची ही खास भेट ठरली आहे. मुंबई पुणे मुंबई, प्रेमाची गोष्ट, ती सध्या काय करते, ऑटोग्राफ अशा सुपरहिट प्रेमकथा सादर करणारे लोकप्रिय दिग्दर्शक सतीश राजवाडे प्रेमाची गोष्ट दोन निमित्ताने एक नवीन प्रेमकथा निर्माते संजय छाबरिया यांच्यासह घेऊन येत आहेत. लग्नाच्या गाठी स्वर्गात जुळतात असं म्हणतात. पण जेव्हा प्रेम आणि नशीब आपल्या प्लॅनिंगनुसार ठरेल तेव्हा आयुष्यात काय घडेल, असंच काही या चित्रपटात ललितच्या बाबतीत घडणार आहे. प्रेम आणि नशिबाची ही जादुई सफर पाहणं नक्कीच मनोरंजक ठरेल. या चित्रपटात महाराष्ट्राचा लाडका अभिनेता ललित प्रभाकर प्रमुख भूमिका साकारत आहे. अभिनेत्री रुचा वैद्यसह हिंदी व मराठी चित्रपटसृष्टीतील आपली छाप सोडणारी अभिनेत्री रिधिमा पंडित ही चित्रपटात दिसते. प्रेक्षकांना या तिन्ही कलाकारांची कमाल केमिस्ट्री पाहायला मिळेल. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट प्रस्तुत प्रेमाची गोष्ट दोन या चित्रपटाचे दिग्दर्शक सतीश राजवाडे यांनी केले असून निर्माते संजय छाबरिया आहेत, तर सहनिर्माते अमित भानुशाली आहेत. प्रेक्षकांसाठी गाजवलेल्या प्रेमकथा घेऊन येणारे सतीश राजवाडे आणि एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आता आणखी एक प्रेमकथा घेऊन येत असल्याचे प्रेक्षकांची प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. प्रेम आणि नशिबाचा हा जादुई प्रवास येत्या जून दोन हजार पंचवीसमध्ये अनुभवायला मिळेल. विशेष गोष्ट म्हणजे सिनेमात स्वप्नील जोशीचा आवाज बॅकग्राऊंडला दिसतोय. तर प्रेमाची गोष्ट दोन या मूव्हीसाठी तुम्ही उत्सुक आहात का आणि तुमच्या याबद्दलच्या प प्रतिक्रिया काय आहेत, आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.